आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
जागृत ग्रामदैवत श्री जोगेश्वरी मातेची देवस्थानचे वतनदार पोवळे कुटुंबाकडून विधिवत पूजा. नागोठणे रोशन पत्की येथील जागृत ग्रामदैवत श्री जोगेश्वरी माता व भैरवनाथ महाराज मंदिरात सोमवार बावीस सप्टेंबरपासून सुरू झालेल्या नवरात्र उत्सवात घटस्थापनेच्या वेळी श्री जोगेश्वरी मातेची देवस्थानचे वतनदार पोवळे कुटुंबियांकडून विधिवत पूजा अर्चा करण्यात आली. श्री जोगेश्वरी माता व श्री भैरवनाथ महाराज देवस्थानचे मानकरी आणि वतनदार गावातील पोवळे कुटुंबीय आहेत. देवीचे भक्त आणि देवस्थानचे विश्वस्त मधुकर पोवळे यांच्या हस्ते देवीची पूजा झाल्यानंतर घटस्थापना होते. हा मान पोवळे कुटुंबाकडून वंशपरंपरेने सुरू आहे. परंतु मधुकर पोवळे यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे ही परंपरा पोवळे कुटुंबातील सदस्य ज्येष्ठ पत्रकार राजेश पोवळे यांच्या हस्ते सोमवार बावीस सप्टेंबर रोजी देवीची पूजा आणि आरती करून सुरू ठेवण्यात आली. यावेळी मंदिर ट्रस्ट अध्यक्ष नरेंद्र जैन, उत्सव कमिटी माजी अध्यक्ष विलास चौलकर, उत्सव कमिटी अध्यक्ष चंद्रकांत ताडकर, सचिव विवेक देशपांडे, उपाध्यक्ष संतोष चितळकर, खजिनदार जितेंद्र कजबजे, पोवळे कुटुंबियांचे महेंद्र पोवळे, निलेश पोवळे व चेतन पोवळे यांच्यासह ट्रस्ट व उत्सव कमिटीचे पदाधिकारी व सदस्य तसेच नागरिक उपस्थित होते. नवरात्र उत्सवात लागणाऱ्या या धार्मिक कार्यक्रमात राष्ट्रीय कीर्तनकार हबप राजेंद्र मांडेवाल महाराज यांचे दररोज कीर्तन होणार आहे.